हाय फ्रेंड्स, सर्वांना नमस्ते. आज मी चिकन ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याला हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट लावून एक तासभर मी मुरवण्यासाठी ठेवलेला आहे. ह्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक मोठा कांदा चिरून, टोमॅटो एक छोटासा, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, मिरची पावडर, फोडणीसाठी तमालपत्र, एक मोठी वेलची आहे आणि हे खोबरं आहे अर्धी वाटी, ओला नारळ, कांदा 2 आहेत भाजून घेतलेला आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, तीळ, खसखस हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. ह्याचं मी आता मिक्सरला वाटण करून घेणार आहे. आता हे जे भाजून घेतलेला मसाला आहे ह्याचं मी वाटण करून घेते. मसाला छान बारीक झालेला आहे, काढून घेऊया प्लेटमध्ये. गॅस पेटवते, पॅन ठेवते. आता मी ह्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये एक मसाला वेलची टाकते फोडणीसाठी, तमालपत्र टाकते आणि कांदा टाकून घेऊया. कांदा मस्त थोडासा लाल कलर होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आपला होत आलेला आहे. थोडंसं मी याच्यावर मीठ टाकते की जेणेकरून लवकर आपला कांदा फ्राय होईल. आणि त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवते, लवकर कांदा आपला शिजेल. कांदा बघूया आपण, झालेला आहे थोडासा फ्राय. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकते.
ह्याला पण थोडंसं फ्राय करायला ठेवते. ह्याच्यानंतर जे वाटण केलेलं आहे ते मी टाकून घेते, कांदा खोबऱ्याचं. ह्याला थोडंसं मी चांगलं थोडंसं फ्राय करून घेते. हां, टाकलेला मसाला थोडा झालेला आहे का पाहूया, होत आलेला आहे. ह्याच्यावरती आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. यामध्येच थोडीशी हळद पावडर, अजून थोडी थोडी जिरे पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि थोडंसं तिखट. नंतर कोल्हापूरचा मसाला, मिरची पावडर केलेली आहे कोल्हापुरी, थोडंसं मीठ. हा सर्व मसाला एकदम तेलामध्ये छान मी परतून घेते. ह्याला एक वाफ काढून घेते मी झाकण ठेवून. आता आपला मसाला बघूया झालेला आहे का फ्राय चांगला. वा, छान एकदम फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता मी चिकन टाकते. ह्याला 10 मिनटं लागतील, जास्त नाही लागणार आहे वेळ, कारण ह्याला सर्व मी मसाला लावून 1 तास ठेवल्यामुळं हे चांगले मुरलेलं आहे.
थोडा वेळ ह्याला एक वाफ काढूया. ह्याच्यावर झाकण ठेवते. कमी गॅस करून एक वाफ काढून घेते याला मी, नंतर बघूया. झाकण काढून पाहूया आपलं चिकन कसं झालेलं आहे. याला छान वाफ आलेली आहे. आता शिजण्यासाठी थोडंसं मी गरम पाणी टाकणार आहे. आता अजून मी 10 मिनटं याला चिकन पूर्ण 10 मिनिटामध्ये चिकन शिजेल, तोपर्यंत आपण अजून एक 10 मिनिटासाठी चिकन शिजवून घेऊया. आपली चिकन ग्रेव्ही झालेली आहे का पाहूया. वा, एकदम मस्त छान चिकन ग्रेव्ही बनलेली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे चिकन ग्रेव्ही. तर बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.